भयानक है आपूर्ज मध्य की तैयारी आज अतिशय भयानक परिस्थिति वाड़ा है या वाडा ग्रामीण रुग्णालयात विभाग बघू शकतो काय परिस्थिती आहे वाडा ग्रामीण रुग्णालयामध्ये आज जी भयानक परिस्थिती उद्भवली आंतरविभागामध्ये स्त्री कक्षामध्ये वॉशरूमचं पाणी म्हणजे संडात वापरूमचं पाणी स्त्री कक्षामध्ये येत आहे त्याची माती आणि हा पाणी हा इथे डोकाडोका साधलेला आहे आपण बघू शकता पण इथे कुठल्याही अधिकाऱ्यांना किंवा लोकप्रतिनिधींना वेळ देण्याला वेळ देण्यासाठी याची पाहणी करण्यासाठी वेळ नाही म्हणून आम्ही भूमिपुत्र संघटनेच्या मार्फत या सर्व वाडा ग्रामीण रुग्णालयाचा घोंगळ कारभार उघडकीस आणवत आहे आपण पाहू शकता हा पाणी किती साठा आहे आणि बाहेरली माती किती आहे बघू शकता आपण इथून पाणी आताही चालू आहे हे वॉशरूम आहेत स्वच्छता गृह स्त्री स्वच्छता गृह वाडा ग्रामीण रुग्णालयाचे अतिशय भयानक परिस्थिती या वाडा ग्रामीण रुग्णालयाची हा रुग्णालय उपजिल्हा रुग्णालय म्हणून घोषित झाल्यानंतर इथं कुठलीही सोयीसुविधा नाही याकडे लक्ष देणार कोण हा समस्त वाडा शहरवासियांचा आणि वाडा तालुक्यांच्या लोकांचा मोठा प्रश्न आहे संतप्त विषय आहे की आज पेशंट आहेत आमच्या माता भगिनी इथे ग्रामीण रुग्णालयामध्ये उपचार घेतात पण कुठल्याही प्रकारची सोयीसुविधा इथे उपलब्ध नाहीत याचा जिवंत उदाहरण आपल्या समोर आहे धन्यवाद आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा लाईक करा आणि व्हिडिओ आवडल्यास आपल्या मित्रांबरोबर शेअर करा